महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. म्हात्रे साहेब मंत्रालयातच आहे, माझ्यासोबत आहे, पण मला थोडी घाई होती, एका ठिकाणी जायचं होतं, म्हणून मी मंत्रालय लवकर सोडतो आहे. निधीचं वितरण झालं. मागे कोणीतरी व्हॉट्सॲपवर टाकलं होतं की या हेडला इतके कोटी, त्या हेडला तितके कोटी. असं काहीच नव्हतं. आज मी तुम्हाला खरे आकडे सांगतोय. 0511ला 76 कोटी, 3261ला 52 कोटी, 3361ला 94 कोटी आणि 3379ला 45 कोटी. टोटल आहे 268 कोटी. यापैकी 168 कोटी नियमित वेतनाकरता ऑक्टोबरच्या आणि 100 कोटी टप्पावाढ करता. हा निधी आत्ता सोडला, BDSवर सोडला, खाली सोडला आणि याचा शासन निर्णय एखाद्या तासात म्हात्रे साहेब घेऊन येत आहेत. तुर्तास एवढेच. माझ्यासोबत रहाटे काका आहेत. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. लढतोय. धन्यवाद.